नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण आषाढ विशेषमध्ये गुळाचे गोड गुलगुले बनवते बघा. गोड भजी खूप छान होतात, आतून मस्त जाळी पडते, अजिबात तेलकट होत नाहीत आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मस्त असे जाळीदार गुलगुले झालेत बघा आतून आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. गुलगुले बनवण्यासाठी इथं आपण बघा अर्धा कप दूध घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्याऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधामुळे टेस्ट खूप छान येते. अर्धा कप दूध घ्यायचं, हे तापवून गरम करून थंड केलेलं दूध आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप आपण इथं गूळ टाकून घेणार आहोत, चिरलेला गूळ. दुधामध्ये गूळ पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळवून घेतोय ना तोपर्यंत इकडं आपण दुसरं सारणाची तयारी करायची. तर अर्धा कप इथं गव्हाचं पीठ घेतले बघा, हे पीठ मी न चाळताच घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकून घ्यायचा, एक मोठा चमचा तीळ टाकून घ्यायचेत बघा. तीळ शरीरासाठी भरपूर फायदेशीर असतात, त्यामुळे तीळ जरूर टाका. पाव चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा इथं सुंठ पावडर टाकून घेतली आहे. एक चमचा कच्ची बडीशेप टाकून घ्यायची बघा. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं. कुठलाही गोड पदार्थ असेल ना मंडळी तर पाव चमचा थोडंसं मीठ टाकलं चिमूटभर की चवीला तो पदार्थ आणखी छान होतो. आता आपलं पाणीसुद्धा तयार झाले बघा गुळाचं, ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. अगदी थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करायचं, म्हणजे पटकन अशा भरपूर गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी आणखी ॲड करू शकता. आता इथं बघा पूर्णपणे मिक्स करून झालं आहे. याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी आपण टाकून घेणार आहोत. आता हे परफेक्ट असं पीठ झालं आहे बघा आपलं मस्त असं. जास्त घट्ट पण करू नका आणि जास्त पातळ पण करू नका. आपण भजी सोडताना कसं पीठ बनवतो गोल भजी, त्याप्रमाणे करायचं आहे आपल्याला. दहा मिनटं छान असं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे बरं का. रवा छान फुलतो, त्याच्यामुळं दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटानंतर परत काढल्यानंतर ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची बघा. इथं थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं आणि हे पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर नसेल ना मंडळी तर पाव चमचा इथं तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. एक ते दोन मिनटं हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे बघा आपल्याला, एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं. आता गुलगुले बनवण्यासाठी ना मस्त असं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, त्याच्यामुळं काय होतं ना हाताला पीठ जास्त चिकटत नाही आपल्या.
तेल चांगलं मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल गरम करून अजिबात घेऊ नका. मध्यम गॅसवरतीच तेल गरम करून घ्यायचं आणि आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचेत बघा. पाण्याचा हात लावल्यामुळं ना गुलगुले गोलसर होण्यास मदत होते, त्याच्यामुळे पाण्याचा हात लावूनच सोडून घ्यायचेत आपल्याला. मीडियम टू स्लो गॅसवरती गुलगुले तळून घ्यायचेत बघा. तसं केल्याने जाळी खूप छान पडते आणि आपण याच्यामध्ये गूळ वापरला असल्यामुळं ना पटकन गुलगुले लालसर होतात, त्याच्यामुळं स्लो टू मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती जर तळले ना तर काळपट गुलगुले तयार होतात, आतून छान शिजले जात नाही, जाळी चांगली पडत नाही, त्यामुळं मीडियम टू स्लो गॅसवरती तळून घ्यायचे. तर इथं बघा मस्त असा रंग आला आहे आपल्या गुलगुल्यांना. आता याला काढून घ्यायचं आहे. आता दुसरे सुद्धा गुलगुले ना मंडळी अशाच प्रकारे आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला किती साईज छोटी मोठी पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि तळताना अशा प्रकारे खोलगट कढई घ्यायची, म्हणजे कसं कमी तेलामध्ये छान असे तळून होतात. जास्त पसरट जर घेतली तर तेल भरपूर टाकावं लागतं आपल्याला, तेलसुद्धा खराब होतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे खोलगट छोटी कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून गुलगुले तळून घ्यायचे. ही सुद्धा बॅच बघा मस्त अशी तळून झाली. आता गुलगुले बघा पूर्णपणे थंड झालेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि जाळीसुद्धा ना आतून खूप छान पडते. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे आहे ना त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. फक्त जेवढ्या प्रमाणामध्ये आपण रवा घेतलाय ना तेवढ्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.